शिवसेनेचं राष्ट्रीय अधिवेशन या ठिकाणी सतरा ने सोळा आणि सतरा तारखेला होतंय. शिवसेनेचे राष्ट्रातील सर्व नेते, उपनेते, त्याचबरोबर मंत्री महोदय, खासदार, आमदार आणि जिल्हा प्रमुखांपासूनचे काही वरच्या वरच्या प- स्तरातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. एकूण चार हजार पदाधिकारी या ठिकाणी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनाची सुरुवात उद्या सकाळी सोळा तारखेला होते आहे. उद्या दोन सेशन असेल आणि सतरा तारखेला सकाळी एक सेशन असेल आणि सतरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता भव्य अशी जाहीर सभा देखील या ठिकाणी गांधी मैदानात, ऐतिहासिक अशा गांधी मैदानामध्ये होणार आहे. या ठिकाणी पंच्याहत्तर हजार शिवसैनिक सभेसाठी उपस्थित राहतील. अधिवेशनामध्ये तीन सेशनमध्ये होत असलेल्या अधिवेशनामध्ये पक्ष बांधणी, निवडणुकांविषयी मार्गदर्शन आणि त्याचबरोबर शासकीय योजनांचा सर्वसामान्यांपर्यंत लाभ लाभ मिळवण्यासाठी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येणारी कामं किंवा त्या योजनांची माहिती, अशा या अधिवेशनातला कार्यक्रम असेल. मला निश्चित खात्री आहे की या अधिवेशनाची तयारी तर पूर्ण झालेली आहे. हे अधिवेशन शिवसेनेला पुढच्या काळासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल.